बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी Kolhapur आतील राजारामपुरी परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला. 5 ते 6 ठिकाणी चोरीचा प्रयत्न करत 2 ठिकाणाहून सुमारे 60,000 रुपये, एक दुचाकी आणि किमती वस्तू असा सुमारे 2 लाखाचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी सुनील मोरे, मंगेश सामंत, सूरज कोपार्डे यांनी फिर्याद दिली आहे. Kolhapur आतील राजारामपुरी परिसरातील ताराराणी विद्यापीठाच्या पिछाडीस कोमल कोकरे यांचे ब्युटी पार्लर आहे. बुधवारी मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी या दुकानाचं शटर उचकटण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्यानंतर शेजारी असणाऱ्या सुनील मोरे यांच्या गंधार ऑप्टिशियनचं कुलूप तोडून अज्ञातांनी दुकानातील 35,000 रुपयांची रक्कम लंपास केली. त्या शेजारी असलेल्या विनायक कुलकर्णी यांच्या आनंद मेडिकल स्टोअर्सचं शटर उचकटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात चोरटे अयशस्वी झाले. त्यानंतर चोरट्यांनी मंगेश सावंत यांच्या किराणा दुकानाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानातील 20,000 रुपयांची रोकड, DVR आणि CPU लंपास केला. चोरट्यांनी या दुकानातील CCTV कॅमेरे विरुद्ध दिशेनं फिरवून ठेवले होते. त्यानंतर सूरज कोपार्डे यांच्या दारात लावलेली 60,000 रुपये किमतीची पॅशन प्रो गाडी लॉक तोडून चोरून नेली. बुधवारी रात्री चोरट्यांनी राजारामपुरी परिसरात 5 ते 6 ठिकाणी चोरीचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सुनील मोरे, मंगेश सामंत आणि सूरज कोपार्डे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राजारामपुरी पोलीस तपास करतायत.